हिंगोली जिल्हा पोलीस दल आणि हिंगोलीकरांचे प्रेम कदापि विसरणार नाही. हिंगोलीच्या अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांची नुकतीच भोकर, जिल्हा नांदेड येथे प्रशासकीय बदली झाल्याने हिंगोली पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांना सन्मानपूर्वक निरोप देण्यात आला. हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी आपल्या कार्यकाळात हिंगोली जिल्हा पोलीस दलात विशेष कामगिरी बजावली होती. यामुळे जिल्ह्यातील खून, दरोडो, चोरीच्या घटना यांसारख्या गंभीर गुन्हे ठिकाणी वरिष्ठ पोलिसांनी तात्काळ पोहोचून अट्टल गुन्हेगारांचा पर्दाफाश केला होता. यामुळे जिल्ह्यातील गुन्हेगारीला आळा बसला असल्याने जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित होती. हिंगोलीच्या अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांची नुकतीच भोकर, जिल्हा नांदेड येथे प्रशासकीय बदली झाल्यानंतर आज 7 जुलै सोमवार रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रसंगी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग हिंगोली शहर श्री अंबादास भुसारे, उपविभागीय पोलीस अधिकारी वसमत राजकुमार केंद्रे, प्रभारी गृह पोलीस उप अधीक्षक प्रेमप्रकाश माकोडे यांचे सह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे ठाणेदार, शाखा प्रमुख, कार्यालयीन लिपिक, वर्गीय कर्मचारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील यांनी हिंगोली जिल्ह्यात 2.5 वर्षाच्या कामकाजात उत्कृष्टपणे कामगिरी बजावली. त्यांची बाहेर जिल्ह्यात बदली झाल्याने त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा म्हणत प्रशंसा केली. तर अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की हिंगोली जिल्हा पोलीस दलात कार्यरत असताना अनेक अनुभव आले असून वरिष्ठ पोलीस अधीक्षक आणि जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे चांगले सहकार्य लाभल्याने 2.5 वर्षाच्या कार्यकालात पोलीस दलात चांगले काम करता आले आहे. यामुळे हिंगोली जिल्हा पोलीस दल आणि हिंगोलीकरांचे प्रेम सहकार्य मी कदापि विसरणार नाही असल्याचे मनोगत अर्चना पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित ठाणेदारांनी आपापल्या कामकाजाबाबत भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे यांनी केले होते. Sahara times network, Hingoli.